नांदेड जालना समृद्धी बाधित शेतकऱ्यांना प्रशासन पूर्ण सहकार्य करणार उपविभागीय अधिकारी रामदास दौड नांदेड जालना समृद्धी बाधित शेतकऱ्यांच्या आंदोलनाबाबत प्रशासनाची भूमिका शेतकऱ्यांचं जलसमाधी आंदोलन थांबवण्यासाठी पोलिसांचा मोठा फौज फाटा फेरमूल्यांकन अहवाल पुन्हा तयार करण्याचं प्रशासनाकडून आश्वासन आज दिनांक तीन रोजी गुरुवारी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातील देवमूर्ती इथं गेल्या दोन महिन्यापासून जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे आज या आंदोलक शेतकऱ्यांनी जमिनीच्या सुधारित फेरमूल्यांकनाच्या मागणीसाठी विहिरीत उडी घेऊन जलसमाधी घेण्याचा इशारा दिलाय त्यामुळे पोलिसांनी आंदोलनस्थळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवलाय दरम्यान तहसीलदार उपविभागीय अधिकाऱ्यांनी देखील शेतकऱ्यांची मनधरणी सुरू केली आहे जमिनीच्या फेरमूल्यांकनाबाबत प्रशासन शेतकऱ्यांना संपूर्ण सहकार्य करेल जमिनीचा पुन्हा सर्वे करून फेरमूल्यांकन अहवाल पुन्हा तयार करण्याचा प्रशासनाकडून तयार केलं जाईल असं आश्वासन उपविभागीय अधिकारी रामदास दौड यांनी दिलं शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचं जलसमाधी आंदोलन थांबवण्यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय आंदोलन मागे घेण्यात यावं यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे मात्र जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिलाय सध्या आंदोलनस्थळी तहसीलदार छाया पवार उपविभागीय अधिकारी रामदास दोंड उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी जालन्यातील चारही पोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकांसह पोलीस कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी शेतकऱ्यांशी चर्चा करत असून शेतकरी मात्र जल समाधी आंदोलनावर ठाम असून रात्री बेरात्री जल समाधी आंदोलन करू असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय आणि आता जलसमाधीचा इशारा दिला तुम्ही प्रशासन म्हणून सांगते काय भूमिका आहे तुमची काय <fist> नाही भूमिका तर तीच असणार आहे शेतकऱ्यांना पूर्ण सहकार्य असणार आहे प्रशासनाचं परंतु स्वतःच्या जीवापेक्षा काहीच मोठं नसते त्यामुळं शेतकऱ्यांनी इतकं टोकाचं पाऊल उचलावं हो नाही आमची सर्वतोपरी सहकार्य करण्याची भूमिका आहे त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत त्यांच्या जे एक्झिस्टिंग स्ट्रक्चर्स आहेत त्यांच्या जमिनीवर ते ग्राह्य धरले गेले नाहीत किंवा कमी प्रमाणात गाह्य ग्राह्य धरले गेले जसं की फळझाड असतील किंवा विहिरी असतील बोरवेल असतील तर त्या बाबतीत असे एक पासष्ट अर्ज आमच्याकडे आले होते त्याच्यावर सुनावणी पण घेतली एजन्सीला पण समोर बसवण्यात आलं तर त्यातले एजन्सीला सांगण्यात आलं की याचा फेरमूल्यांकन अहवाल सादर करा तेवीस चोवीस जणांचे फेरमूल्यांकन अहवाल पण आलेले आहेत काही जणांचे बाकी पण आहेत जर गरज पडली तर आम्ही पुन्हा एक दुसऱ्या टप्प्यामध्ये परत सुनावणी लावू शेतकऱ्यांचं जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत सुनावणी घेऊन एजन्सीला बोलून तो अहवाल मूल्यांकनाचा फेर अहवाल सादर करून तो शेतकऱ्यांना पण दाखवला जाईल की त्याचं मूल्यांकन किती वाढते वा त्या स्ट्रक्चरबाबत तो स्ट्रक्चरचं मूल्यांकन अहवाल मग पूर्ण त्यांचं पण सॅटिस्फॅक्शन झाल्यानंतर त्यांचं मूल्यांकन त्यांना त्याचं देण्यात येईल हा झाला एक भाग दुसरा भाग म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की श ज्या जमिनीच्या रजिस्ट्रे आहेत त्या बऱ्या प्रमाणात वगळल्या गेल्या ते त्यांनी सादर पण केल्या आहेत एकवीस पंचवीस वरिष्ठ त्यांनी मागं सादर केल्या होत्या तर त्या टाउन प्लॅनरकडे यांच्याकडे सादर पण केले गेले आहेत त्याचा अहवाल अद्याप प्राप्त झालेला नाही असं मला माहिती मिळाली त्या अहवालाबाबत मी चौकशी करणार आहे कलेक्टर सरांशी पण चर्चा करेल त्या टाउन प्लॅनिंगच्या अहवालाबाबत जिल्हा समितीच्या अहवालाबाबत काय त्याच्यातून मूल्यांकन जमिनीचं वाढतंय का ते एक बघितलं जाईल तिसरा म्हणजे जा त्यांनी एक मुद्दा अजून केला शेतकऱ्यांनी इथं की दोन हजार एकवीसचं नोटिफिकेशन आहे तर याला पुन्हा फेर नोटिफिकेशन दाखल हो करता येईल किंवा ज्या जमिनीबाबत आवड झाली नाही त्या बाबतीत त्या बाबतीत पण पॉलिसी लेवलचा मॅटर आहे तो त्या बाबतीत पण आम्हाला मार्गदर्शन मागावं लागेल वरिष्ठ स्तरावरून वरिष्ठ स्तरावर म्हणजे मंत्रालया स्तरावरून किंवा शासन स्तरावरून मार्गदर्शन मागावं लागेल की जसं इतर ठिकाणी नोटिफिकेशन पुन्हा रिवाईज केलं होतं जिथं निवाडे झाले नाही तिथं तिथं इथं करता येईल का त्या मार्गदर्शनावरून पण आपण तोडगा काढण्याचा प्रयत्न करू फक्त एवढंच विनंती आहे की प्रशासन सर्वतोपरी सहकार्य करण्यासाठी सज्ज आहे आणि बांधील पण आहे फक्त शेतकऱ्यांनी पण जबाबदारीपूर्वक असाच टोकाचं पाऊल उचलाव नाही एवढी विनंती करतो आणि वेळ आज जल समाधी घेण्याची वेळ आली याला जबाबदार प्रशासन नाही प्रशासनाचे पण एक काहीतरी मर्यादा असतात ना आता आमच्या मर्यादेमध्ये काय आहे की कन्सेंट असेल तर चार पट मोबा दे पाच पट मोबाईल देणं आणि कन्सेंट नसेल तर चार पट मोबाईलला देऊन त्या शेतकऱ्यांनी आर्बिट्रेशन मध्ये जाणं आता जो व्हॅल्युएशनचा रिपोर्ट आला जिल्हा समितीने जो व्हॅल्युएशन दिलं रेड रेकनरचं त्याच्या चार पाच पाच मोबदला आम्ही देऊ शकतो परंतु त्याच्या वर जास्त आम्ही देऊ शकत नाही ना ही आमची मर्यादा आहे याला वेळ काढू पण नाही म्हणता येणार आमच्या मर्यादेपर्यंत काम करतो पण प्रशासनाकडे बिलकुल बात नाही आज त्यांनी जेव्हा जलसमतीचा आंदोलनाचा इशारा दिला तेव्हा प्रशासन म्हणून तुम्ही थांबलो हे पण दुर्लक्ष होत नाही आता दोन महिन्यापूर्वी मी तर नव्हतो इथं मला मी दोन ते तीन दिवस झाले मला नाही वैयक्तिक घेत पण नाही मी पण आज मी प्रशासनाच्या दृष्टीने मी प्रशासनाचा एक प्रतिनिधी म्हणून इथं आलेलो आहे आणि पूर्ण सहकार्याची भूमिका आहे माझी असं मला मला तरी वाटत नाही प्रशासन काही वेळ काढूपणा काढत आहे का कारण केलंय ना आम्ही सर्वतोपरी सहकार्य आतापर्यंत पण करत आलेलो आहोत आणि इथून पुढे पण करत आहोत जोपर्यंत शेतकऱ्यांचं सॅटिस्फॅक्शन होत नाही स्ट्रक्चरच्या सा बाबतीत तोपर्यंत आम्ही त्यांना सुनावणीची संधी देणार आहोत त्यांच्याकडून पुरावे घेणार आहोत त्यांना त्याचा मोबदला पण घेणार आहोत राहिलं जमिनीच्या मोबाईल बाबतीत त्यांना रेट वाढून हवा आहे त्यांनी आज एक नवीन गोष्ट इथं उल्लेख केला की रिवाइज नोटिफिकेशन करता येईल का तर तो पण मी सरांशी चर्चा करेल आणि जर त्याच्यावरून जर मार्गदर्शन मागवायची वेळ आली शासन की याच्यामध्ये रिवाई नोटिफिकेशन करता येईल का बाबा तो पण एक मार्ग आपण ओपन करत आहोत आंदोलनाचा इशारा आहे त्यापूर्वी तुम्ही चर्चा केली निघतोय का शेतकरी आंदोलनावरती ठाम आहेत शेतकऱ्यांचा बघा आंदोलन करणं तर त्यांचा नैसर्गिक अधिकारच आहे सगळ्यांचाच असतोय तो त्याप्रकारे ते शांततेने आंदोलन करतायत काही त्रास उपद्रव काहीच नाही त्यांच्या मार्फत फक्त त्यांची अशी भूमिका आहे की जल समाधी घेऊ <coughs> किंवा आत्महत्या वगैरे तर ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत एवढीच मी त्यांना <laughs> विनंती केली आहे ते माझ्या विनंतीला प्रतिसाद देतील सहकार्य करतील अशी अपेक्षा मी करत आहे आज समजा शेतकरी जलसमाधी घेतली जबाबदार फोन नाही हो ती वेळ आम्ही येऊ देणार नाहीत काय नाव माझं नाव रामदास दौंड उपजिल्हाधिकारी एस डीएम जालना